आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
न्यायालय ही एक अशी जागा आहे जिथं कायदेशीर बाबींचा निर्णय न्यायाधीश, ज्युरी किंवा मॅजिस्ट्रेटद्वारे केला जातो. न्यायालय जिथे सामान्य माणूस न्यायाच्या अपेक्षेने जातो आणि त्याला अतिशय प्रामाणिकपणे न्याय भेटतो. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून करमाळा येथील न्यायालयाच्या परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. कडूगोड अनुभवाची साक्षीदार असलेली वास्तू म्हणजे करमाळा न्यायालय होय. आता तिथं माझं झाड अगदी रुबाबात वाढणार. वृक्षारोपण कार्यक्रम प्रसंगी माननीय एखे मॅडम, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर करमाळा, माननीय कुलकर्णी मॅडम, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर करमाळा, माननीय भोसले मॅडम, सहाय्यक न्यायाधीश कनिष्ठ स्तर करमाळा, बार असोसिएशनचे अध्यक्ष करमाळा ॲडव्होकेट सोनवणे सर, आमचे मार्गदर्शक जाधव वकील, वीर वकील, पवार वकील, देवकर वकील, हिरडे वकील, अगरवाल वकील यांच्यासह करमाळा न्यायालयातील सर्वच वकील व कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर नागरिकही उपस्थित होते. कॅमेरामनसह विलास साठे, करमाळा.